Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur. Solapur महापालिकेनं शहरातील मिळकतदारांना प्रॉपर्टीची बिले पाठवायला सुरुवात केली आहे. यंदाच्या चालू वर्षाचे एकशे सत्याहत्तर कोटी आणि पाठीमागील थकबाकी तब्बल साडेचारशे कोटींची आहे. त्यामुळे गेल्या वर्षीप्रमाणे पुन्हा थकबाकीदारांची नावे चौका चौकात जाहीर फलकावर प्रसिद्ध करणे तसेच थकबाकीदार आणि मिळकतदारांच्या घरासमोर हलग्या वाजवणे असे उपक्रम महापालिकेकडून राबवण्यात येणार आहे. यावर्षीपासून ऑनलाईन पद्धतीने म्हणजेच फोन पे किंवा क्यू आर कोडचा वापर करून बिल भरण्याची सुविधा महापालिकेनं निर्माण केली आहे. ऑगस्ट अखेरपर्यंत बिल भरणाऱ्यांना पाच टक्के सूट मिळेल. यंदाच्या वर्षी तीनशे सतरा कोटी रुपये वसूल करण्याचे टार्गेट महापालिकेनं ठरवले असल्याची माहिती महापालिका कर संकलन विभाग प्रमुख युवराज गाडेकर यांनी दिली. जुना पुणा नाका स्मशानभूमीजवळील ड्रेनेजमध्ये बेशुद्ध आढळलेल्या महिलेचा उपचाराआधीच मृत्यू. महिलेचा मृत्यू ड्रेनेजमध्ये पडून झाला नसल्याचा महापालिकेने केला दावा. शहीद अंशुमन सिंगच्या पालकांना पासष्ट लाख तर सुनेला पंच्याऐंशी लाख रुपयांची आर्मी ग्रुप ऑफ इन्शुरन्सकडून मदत जाहीर. मनोज जरांगेंच्या शांतता रॅलीचा समारोप आज छत्रपती संभाजीनगरात. मराठा बांधवांसाठी तीनशे क्विंटल जेवणासह शहरात जय्यत तयारी. देशात मुबलक कांदा असतानाही अफगाणिस्तानातून आयात. कांदा उत्पादक शेतकरी संघटना आक्रमक, आयातीवर बंदी घालण्याची मागणी. छत्रपती संभाजीनगरामधले पन्नासहून अधिक तरुण आयसिसच्या संपर्कात, एनआयएनं दाखल केलेल्या आरोपपत्रात माहिती. नारायण राणे यांच्या खासदारकीला हायकोर्टात आव्हान, मतदारांना धमकावून मिळवला विजय, विनायक राऊत यांच्याकडून याचिका दाखल. अमेरिकेत बेपत्ता झालेल्या Maharashtra तील सिद्धांत पाटीलची शोधमोहीम थांबली, मृत्यू झाल्याची शक्यता, ग्लेशियर नॅशनल पार्कची पत्रकातून माहिती. वडील कोट्याधीश, सासरे अब्जाधीश, सोन्याचा लेहंगा घालून सोन्याच्या पावलांनी आली अंबानीच्या घरात सून राधिका मर्चंट. अनंत राधिकाच्या शाही विवाह सोहळ्याला राजेशाही मंडळींची मांदियाळी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ममता बॅनर्जींसह अनेक दिग्गज नेत्यांची उपस्थिती.
नाशिकमध्ये पुन्हा भीषण अपघात, आयशर कारची जोरदार धडक, चौघांचा जागीच मृत्यू. पंतप्रधान मोदींचं मिशन Maharashtra लोकसभा निकालानंतर आज पहिलाच मुंबई दौरा, विविध प्रकल्पांचे करणार लोकार्पण. काही लोकांकडे पैसे खर्च करण्याची मोठी क्षमता, अशा इलेक्शन्समध्ये फायदा होतो, जनतेच्या निवडणुकीत नाही, जयंत पाटलांचा फडणवीसांना टोला. लोकसभेतील पराभवाच्या निगेटिव्ह वाईब्स क्षणात बदलल्या, देवेंद्र फडणवीसांनी पंकजा मुंडेंना भरवला पेढा. काँग्रेसची मतं फुटली, पृथ्वीराज चव्हाण संतापले, म्हणाले मविआला मतं दिली नाही अशा आमदारांची नावे आम्ही हायकमांडला पाठवली. Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी. विजेच्या तारा शेतात पडल्या, दोन सख्खे चुलत भाऊ ठार, मुलांना शोधण्यास गेलेल्या वडिलांचाही करंट लागून मृत्यू. वाशीमधील दुर्दैवी घटना. जयंत पाटील पराभवानंतर संतप्त, म्हणाले तुम्हीही आमच्याशी भाजपसारखं वागलात, माझी बारा मतेच मला मिळाली. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी रिंगण सोहळ्यात गळ्यातील पट्ट्यात अश्वाचा पाय अडकल्याने दुर्दैवी घटना, अश्व अंगावर पडल्याने फोटोग्राफरचा मृत्यू. प्रत्येक तालुक्यात संविधान भवन उभारणार आणि पालघरला विमानतळ उभारण्यात येणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची घोषणा. एकनाथ शिंदेंच्या माजी खासदारांनी विधान परिषदेचं मैदान मारलं, भावना गवळी आणि कृपाल तुमने यांचा दणदणीत विजय.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, गिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सात बारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
उद्धव ठाकरे वाघासारखे लढले, विधानसभेला त्यांच्या प्रचारासाठी Maharashtra त येणारच, ममता बॅनर्जींचा शब्द. पूजा खेडकरच्या लाल दिवा लावलेल्या ऑडीनं एकवीस वेळा वाहतूक नियम मोडले, अखेर कुटुंबियांनी सत्तावीस हजार चारशे रुपयांचा दंड भरला. ड्रग्जनंतर एनर्जी ड्रिंकचाही मुद्दा विधिमंडळात. सत्यजित तांबे म्हणाले, किराणा दुकानातून पेरलं जातंय घातक द्रव्य, सभापतींनी दिलं महत्त्वाचे आदेश. शेतकऱ्यांना पिस्तुलाने दमदाटी केल्याचा जुना व्हिडिओ आता व्हायरल झाल्यानं पूजा खेडकरच्या मातोश्रींवर एफ आय आर दाखल. विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.